विचारलं विकायला घेतलं चक्का.
तुला विक्रीला आहे ना पक्का?
चक्का मग नंतर घेतलंय चक्का.
असू दे पक्का, नाही तर गर्दीत बसतो धक्का.
तुला होते धक्का ना बुक्का.
अगं धक्का खाऊन खाऊन मी पारचीच पुऱ्याच बसून गेली.
बरं केलं.
बर विकला चक्का, पैंजण, बांगडी, लाली, वंगण,
पायात, हातात, ओठाला, डोळ्यात. अय मी गाड्या बाया सोडते का?
मग हे काळ एवढं काळ.
त्याला काजळ म्हणते. वय कंबरी पाहिलंय का?
बर काय
माझे नवरचे नवरे कुंकू लावले, गळ्यात एक नाणी घातली.
बर बरं झालं.
काय काय
<laughs> एकदा नाही घालू नको, हा एकदानी चांगला नाही.
एकच नाणी घालती का? घालू नको का ग?
अगं वेड्या मुली, समजा तू एकदानी घातला जर का कोणी पाहिला मारला दणका चोरीचा.
घातला पाहिला कशाचा बया ग?
एकदा का घर फोडी झाली का पुढं आलं कोर्टन कचेरी.
काय आलं? काय रे, गाणे नाही होणार, गाणे होत नाही आमच्या तमाशात, गाणे बंद आहे. हा काय रे, सोयीचा तमाशा पहा बर का, फक्त शूटिंग देऊन द्यायची. झाली माझी तयारी, निघाली बाजारला.
बर हा का बरं तू मुक्कामी आहे का?
मावशी कशी जाती तुला यायचं नाही का?
तू तर म्हणली मावशी कशी जाते.
तू आहे ना आपण उद्या बाटे मागं साधे आणि सरळ.
छान, चला या बाई. आपण काय घेतलं?
हो नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय घेतलं विकायला?
ए मावशी, विकायला घेतला खवा.
विक्रीला हवा श्रृंगार.
खवा श्रृंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
बर ठीक, छान. अरे वा,
मावशे माझी साडी बघ बाई,
अरे वा, छान साडी आहे.
माझ्या साडीचं नाव सांगू?
काय आहे ग? सांग बर
माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय आहे? अरे वा, मला काय माहिती तुने प्यार क्यों किया. ते नाही विचारलं, साडीचं नाव सांग.
अगं माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय आहे? तू का प्यार पायी पागल झाली? मी काय विचारते तू काय सांगती? तुला ते नाही विचारलं, साडीचं नाव सांग.
अरे बावळट मावशी, अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे गं.
कंपनी आहे मैंने प्यार क्यों किया.
हा बरोबर.
छान साडी आहे, छान साडी आहे.
झाली तारी बाजारी कशी जाते?
कशी?
साध्याने सरळ.
छान. या बाई नमस्कार.
अ नमस्कार मावशी.
आपण काय घेतलं?
ए मावशी, विकासाठी घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
अरे वा, मोठ्या लोकांचा हलवा.
हा
का बरं या गरीबाचं जमत नाही का?
ए अगं मोठ्या लोकांजवळ पैसे असता, या गरीबाजवळ काहीच नाही असतं.
बर
यांची काय ताकद आहे माझा माल घेईन म्हणून.
वेडी आहेस. ज्यांच्याकडे पैसा असतो ना मुळीच खर्च करत नाही.
हा आहा
गरीबाजवळ एक रुपया का होईना पण हलवून मोकळा होतो, हलवा घेऊन मोकळा होतो.
काय का आज का बोलशील?
बर विकला हलवा, काय केलास?
शिंगार, पाय पंजे, हातात बांगड्या, पोटात लाली, डोळ्यात काजळ.
छान, ठीक, बर. अरे वा,
बघ बाई माझ्या नवऱ्याने साडी
अरे छान साडी आणली. कुठून आणली ग?
सांगू?
सांग बर.
लंडन.
लंडन. लंडन कोण गेलं होतं तो?
हा. माझा नवरा गेलता.
त्याला जाऊ दे, तू नको जाऊ बरं.
का?
लंडन चांगलं नाही, बायांना त्रासदायक असतं लंडन.
कसं असतं? हो.
बघ ना, श्रीदेवी गेली तर परत आलीच नाही.
हा, ए, अगं मी गेलती, माझा नवरा गेलता.
हा. त्याला जाऊ दे, तू नको जाऊ. हा?
मावशे, तू लंडन पाहिली?
मी <laughs> अगं लंडनात आमच्या जवळ आहे ना येडी.
अगं बाया, केवढे?
ए, त्याचं का मोजमाप आहे का? मोठं शहर आहे ते.
मावशे, पण लंडनला नाही दाख.
हा, हा, असं नाही.